प्रणाम आत्मवंदन. युनिक रेकी पथमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण पुत्रदा एकादशी निमित्त विशेष रहस्य आणि पुत्रदा एकादशीची कथा श्रवण करणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी युनिक रेकी पथमधील रेकी आणि अध्यात्मामध्ये मी रुपाली विनायक पाठक तुमचे सर्वांचे खूप खूप स्वागत करते. माझे माता पिता, माझे गुरु सद्गुरु, सर्व देवी देवता, साधू संत ऋषीमुनी, नवग्रहादी देवता, नक्षत्र देवता, तसेच माझ्या परिवारातील संपूर्ण सदस्य आणि या विश्वातील सर्व रेकींचे गुरु यांच्या चरणी कोटी कोटी आत्मवंदन. गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री सद्गुरुवे नमः. पहा, एकतीस डिसेंबर पौष मासाच्या शुक्ल पक्षाच्या एकादशीचे नाव आहे पुत्रदा एकादशी. महिन्यामध्ये प्रत्येक मासामध्ये दोन एकादशी येतात. एक येते कृष्ण पक्षात आणि दुसरी येते शुक्ल पक्षात. दोन्ही म्हणजेच वर्षाच्या चोवीस एकादशी होतात. प्रत्येक एकादशीचे स्वतःचे असे महात्म्य आहे किंबहुना एकादशी करणे हे फार लाभदायक आणि पुण्यदायक आहे. एकादशी करणारा शरीर, मन आणि आत्माने पवित्र तर होतोच, पण हरी हर हरिश्चंद्र हनुमान हालादर या त्रिगुणात्मक सर्व शक्तींची त्यांना आशीर्वाद आणि कृपा देखील प्राप्त होते. या दिवशी अन्नदान केले जाते, गोरगरिबांना मदत केली जाते आणि श्री विष्णूंच्या मंदिरात, विठ्ठल राखू रखुमाईच्या मंदिरात जाऊन दर्शन घेतले जाते. आणि याच दिवशी फक्त महादेवाच्या शिवलिंगावरती फक्त उत्साहाच्या रसाने अभिषेक केला जातो. म्हणजे ज्यांना पैशा संबंधित काही समस्या आहेत त्या सुटू लागतात. तसेच फक्त एकादशीच्या दिवशी शिवलिंगाला तुलसीपत्र अल्प अर्पण केले जाते. चला तर आपण या पुत्रप्राप्ती वगैरे मनोरथ पूर्ण करणारे आणि समस्त पापनाशक पुत्रदा एकादशीची कथा श्रवण करूया. पहा, पंचवीस डिसेंबर सॉरी एकतीस डिसेंबर पुत्रदा एकादशी आहे.
हिच्या महात्म्याविषयी एकादशी हे एक असे सुंदर व्रत आहे की ज्याचा लाभ घेणारे धन्य झाले. युधिष्ठिरांनी भगवान श्रीकृष्णांना विचारले, प्रभू, पौष मासाच्या शुक्ल पक्षाच्या एकादशीचे महात्म्य आपल्या मुखाने ऐकण्याची इच्छा आहे. तिचे नाव काय आहे? श्रीकृष्ण म्हणाले, राजन, पौष मासाच्या शुक्ल पक्षाच्या एकादशीचे नाव आहे पुत्रदा एकादशी. ही एकादशी निपुत्रिकांना पुत्रप्राप्ती करून देण्यात व खूप सहाय्य आहे. ही समस्त पापांचा नाश करणारी, पुण्यदायिनी आणि मनोरथ पूर्ण करणारी उत्तम तिथी आहे. समस्त कामना व सिद्धीचे दाता भगवान नारायण या तिथीचे आदिदेवता आहेत. त्रिलोकीत म्हणजे त्रैलोक्यात याहून श्रेष्ठ दुसरी कोणतीही तिथी नाही. पूर्वकाळची गोष्ट आहे. भद्रावतीपुरीत सुकेतू नाम राजा राज्य करीत होते. त्याच्या राणीचे नाव होते चंपा. राजाला राज्यसुख होते, परंतु संतती नव्हती. संतती नसल्यामुळे राजा आणि राणी खूप दुःखी राहायचे. आपल्याला एकही संतती नाही, राज्य कोण सांभाळेल? राजाच्या नंतर दुसरा कोणीही असा दिसून येत नाही जो आमचे तर्पण करेल, असा विचार करून त्यांचे पितर दुःखी राहत होते. शेवटी निपुतिकाच्या तापाने तप्त राजा मन बदलण्यासाठी एके दिवशी कोणालाही न सांगता घनदाट जंगलात निघून गेले. फिरता फिरता दुपार झाली. राजा तहानेने भुकेने व्याकुळ झाले. ते पाण्याच्या शोधात इकडे तिकडे भटकू लागले. कोणत्या तरी पुण्य प्रभावाने त्यांना एक उत्तम सरोवर दिसले. त्याच्याजवळच ऋषी मुनींचे आश्रम होते. राजा तेथे गेले. पाहिले की बरेचसे मुनी वेदपाठ करीत आहे. राजाने हात जोडून वंदन केले, नमस्कार केला. मुनी म्हणाले, राजन, आम्ही तुमच्यावर प्रसन्न आहोत. राजा म्हणाले, आपण कोण आहात? इकडे एकांत जंगलात आश्रम बनून काय करीत आहात? मुनी म्हणाले, राजन, आम्ही विश्वदेव आहोत. आम्ही येथे ध्यान, जप, स्नान करतो. माघ मास जवळ आला आहे.
आजपासून पाचव्या दिवशी माघ स्नान आरंभ होईल. आज पुत्रदा एकादशी आहे. ज्यांना पुत्र नसतो त्यांनी हिचे व्रत ठेवले तर त्यांना पुत्रप्राप्ती होते आणि इतर लोकांनी व्रत ठेवले तर त्यांचे पाप नष्ट होतात व त्यांना मनवांछित फलाची प्राप्ती होते. राजाचा कोमजलेला चेहरा व तहान भुकेने व्याकुळ अवस्था पाहून मुनींच्या हृदयात दया आली. ते म्हणाले, राजन, तुम्ही असे थकले भागले, तहान भुकेने व्याकुळ इकडे कसे आलात? राजाने आपली व्यथा सांगितली. मग म्हणाले, विश्वदेवगण, जर तुम्ही प्रसन्न आहात तर मला संतती द्या. विश्वदेवांनी आपल्या आनंद स्वरूप सच्चिदानंद ब्रह्मामध्ये विश्रांती मिळवली आणि म्हणाले, राजन, आज पुत्रदा एकादशी आहे. या व्रताच्या प्रतापाने तुम्हाला पुत्रप्राप्ती अवश्य होईल. तुम्ही काही खाल्ले आहे का? महाराज, सकाळपासून आतापर्यंत काहीच खाल्ले नाही. तर तुमची एकादशी जवळजवळ झालीच आहे. थोडा वेळ शिल्लक आहे. फक्त पाणी पिऊन घ्या. या एकादशीचे व्रत करणारा निष्पाप तर होतोच, सोबत भगवान श्री हरींच्या भक्तीतही सफल होतो. आणि पुत्रप्राप्तीसाठी जर व्रत केले तर त्याला संतती सुद्धा अवश्य मिळते. तो मनुष्य धनवान व यशस्वी सुद्धा होतो. जर प्रभुप्राप्तीसाठी व्रत केले तर परमात्मा सुख रूपी पुत्रही त्यांच्या अंतःकरणात प्रकट होतो. भगवान श्रीकृष्ण पुढे म्हणतात, युधिष्ठिर, मुनींच्या सांगण्यावर राजाने विधिपूर्वक पुत्रदा एकादशीच्या व्रतांचे अनुष्ठान अनुष्ठान केले. व्रताच्या पुण्यप्रतापाने राणीने गर्भधारणा झाली आणि राजाला पुत्राची प्राप्ती झाली. पुत्राने आपल्या गुणांनी पित्याला संतुष्ट केले. तो प्रजेचा पालक बनला. राजन, पुत्रदा एकादशीचे उत्तम व्रत अवश्य केले पाहिजे. मी लोकांच्या हितासाठी याचे वर्णन केले आहे. हे महात्म्य वाचल्याने व ऐकल्याने आणि अग्निष्टोम यज्ञाचे फळ मिळते. म्हणजेच आजच्या या पवित्र एकादशीच्या दिनी पुत्रदा एकादशीमुळे ज्यांना संतती नाही त्यांना संतती प्राप्त होते आणि संततीविषयक काही समस्या असेल तर त्याही सुटतात. आणि या दिवशी विष्णू सहस्रनाम वाचल्याने खूप फायदा होतो. तसेच आता पुढील भागात आपण भेटणार आहोत, एकादशी निमित्त विशेष दान साधना करणार आहोत.
या ध्यान साधनेद्वारे आपल्या आपण सप्तचक्रांना जागृत करणार आहोत. तर अवश्य सर्वांनी आजच्या या उत्तम तिथीचा लाभ घ्या. श्री हरिविष्णूंची कृपा प्राप्त करा. माता लक्ष्मी आणि माता पार्वती स्वरूपामध्ये सर्वांना पुत्र संतती लाभ हो आणि सर्वांच्या घरात गोकुळ नांदो हीच मनोकामना. जय जय रघुवीर समर्थ, जय सद्गुरु. ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय. पुन्हा भेटूया पुढच्या प्रवासात, तोपर्यंत जय सद्गुरू. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटही करा. पुढच्या भागात भेटूया आपण सप्तचक्र ध्यान साधना. जय सद्गुरू.